Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचा शहरात धार्मिक मिरवणुकीवर दगडफेक, संपूर्ण शहरात तणावपूर्ण शांतता, कडक बंदोबस्त. कायदा हातात घेतल्यास कठोर कारवाई करणार, एसपींचा इशारा. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात आज निघालेल्या धार्मिक मिरवणुकीत दगडफेकीची घटना घडली. काही जणांनी सुतळी बॉम्ब फोडल्यामुळे हा वाद झाल्याचे बोलले जाते. दोंडाईच्यात झालेल्या या वादाची चर्चा वाऱ्यासारखी शहरभर पसरली. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तत्काळ दोंडाईच्यात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. वाढीव बंदोबस्त तैनात करून तत्काळ शांतता प्रस्थापित केली. या घटनेच्या अनुषंगाने तालुक्याचे आमदार जयकुमार रावल यांनी जनतेला शांततेचे आवाहन केले. ते म्हणाले,
नमस्कार. दोंडाईचा शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा.
यामध्ये कुठलेही राजकारण नाही, आम्ही अशा गोष्टीला थारा देत नाही, असे राष्ट्रवादीचे नेते संदीप बेडसे यांनी सांगितले.
कानावरती अशा गोष्टी आल्या आहेत की काही समाजकंटकांनी हिंदू मुस्लिम भावंडांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम करण्यासाठी थोड्याफार प्रमाणात दंगल घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आत्ताच काही विरोधकांनी विरोधकांची बाईट मी ऐकली, त्यांनी असं म्हटलंय की काही राजकीय पुढारी त्याच्यात पोळी भाजण्याचं काम करताय. माझी तमाम शिंदखेडा वासियांना आणि खास करून दोंडाईच्या शहरातील वासियांना विनंती आहे की असा कुठलाही प्रकार नाही. महाविकास आघाडीचा कुठलाही नेता अशा कुठल्याही वाईट प्रवृत्तीला थारा देणारा नाहीये.
दोंडाईच्यातील जनतेने शांतता राखावी, अफवांवर विश्वास ठेवू नये, असे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर म्हणाले.
आज दोंडाईचा शहरामध्ये तणावपूर्ण शांततेचं वातावरण आहे. मी दोंडाईच्या नगरी आणि सिंदखेडा तालुक्याच्या जनतेला अत्यंत अंतःकरणापासून विनंती करतो की आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता दोंडाईचा शहर आणि सिंदखेडा तालुक्यातली सामाजिक एकता, सलोखा, बंधुभाव हा कायम अबाधित ठेवावा अशी मी या माध्यमाच्या द्वारे पूर्ण जनतेला विनंती करतो.
दोंडाईच्यातील या घटनेनंतर शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगतानाच कायदा हाती घेतल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलाय.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः दोंडाईच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे, इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे.
किरकोळ कारणावरून झालेला हा वाद लगेचच मिटला असून याबाबत कुणीही विनाकारण गैरसमज पसरवू नये असेही प्रशासनाने म्हटले आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.